नमस्कार, Ujwala's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवत आहे मटारपासून कुरकुरीत असे कटलेट, जे की एकदम पौष्टिक आहे, त्यामुळे तुम्ही मुलांच्या डब्यामध्ये सुद्धा देऊ शकता. रेसिपी एकदम सोपी आहे आणि पटकन तयार होते. तर मग सुरुवात करूयात. तर सगळ्यात अगोदर मटारपासून कटलेट बनवण्यासाठी गॅसवर एक नॉनस्टिक कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक कप मटार घातलेत. वजनामध्ये साधारणतः दोनशे ग्रॅम इतके मटार घेतले आहेत. तर इथे मी मटार जो आहे तो फ्रेश घेतला आहे, तुम्ही फ्रोझनसुद्धा वापरू शकता. आता हे एक ते दोन मिनटं परतून यावर झाकण ठेवून मंद आचेवर मटार वाफवून घेऊयात. मटार वाफवून घेण्याऐवजी तुम्ही मटार पाण्यामध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता, पण बऱ्याचदा त्यामध्ये पाणी शिल्लक राहू शकतं, म्हणून मग ही प्रोसेस मला सोपी वाटते. तर मटार वाफवून होत आहेत तोपर्यंत एक वाटी पोहे घेतले आहेत. त्यामध्ये पाणी घालून तीन ते चार वेळा स्वच्छ धुवून भिजत ठेवायचे.
पोहे भिजवून बाजूला ठेवून दिले आहेत. आता एक छोटंसं वाटण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ लसूण पाकळ्या आणि दोन इंच आलं घातलं आहे. त्याचबरोबर एक हिरवी मिरची तुकडे करून घातली आहे. तिखटाचे जे प्रमाण आहे ते आवडीप्रमाणे कमी अधिकसुद्धा करू शकता. आता यामध्ये एक चमचाभर धणे घातलेत. सगळे जिन्नस हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. तयार केलेल्या वाटणामध्ये आपण जे पोहे भिजत ठेवले होते ते यामध्ये घालून ते सुद्धा यातच मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. सगळं एकत्र मिक्सरला वाटलं जात नाही, म्हणून मी वेगवेगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूयात. तर इथे तुम्ही बघू शकता मटार हे बऱ्यापैकी वाफवले गेले आहेत. तर साधारणतः चार ते पाच मिनिटं लो फ्लेमवर मटार वाफवले आहेत. तर याला पूर्णपणे थंड करून मटारसुद्धा मिक्सरमध्ये जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक अशी पेस्ट नाही करणार आहोत. आता मिक्सरमध्ये वाटून घेतलेले मटार हे मिक्सिंग बाउलमध्ये काढून यातच आपण जे पोहे आणि आलं लसूण बारीक करून घेतलं होतं ते यामध्ये घातलं आहे. आता यामध्ये पाव चमचा मीठ घातलं आहे. त्याचबरोबर काही कोरडे मसाले घालायचे आहेत. तर सुरुवातीला अर्धा चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा आमचूर पावडर घातली आहे. आमचूर पावडर नसेल तर चाट मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर एक चमचा जिरे पावडर, चिमूटभर हळद, एक बारीक चिरलेला कांदा घातला आहे. त्याचबरोबर मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर, एक किसलेलं गाजर घातलं आहे. तुम्ही अजून यामध्ये भाज्या ॲड करू शकता. आता यामध्ये बाइंडिंगसाठी एक वाटी बेसन पीठ घातलं आहे. बेसन पीठ हे शक्यतो चाळून मगच यामध्ये ॲड करा. सगळे मसाले भाज्या यामध्ये घालून झाले आहेत. तर आता हे सगळं पाणी न घालता चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आपण ज्या भाज्या घातल्या आहेत त्यांना स्वतःचं असं पाणी असतं, त्यामुळे पाणी घालायची गरज नाही पडत. तर साधारणतः दोन मिनटं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. तर आता तयार मिश्रणाला शेप देऊन घ्यायचा आहे. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावून मिश्रणाचा छोटासा गोळा घेऊन कटलेट किंवा आलू टिक्कीप्रमाणे शेप करून घ्यायचा आहे.
एका मटार कटलेटला शेप करून झाला आहे. अशाच पद्धतीने सगळे कटलेट शेप करून घेतले आहेत. इतक्या मिश्रणाचे साधारणतः बारा ते तेरा कटलेट बनवून तयार होतात. तर आता पुढची प्रोसेस करूयात. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर कटलेट शेप करून झाले आहेत. तर दुसरीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आता एक एक कटलेट शॅलो फ्राय करून घेऊयात. तेलामध्ये कटलेट सोडताना तेल हे खूप जास्त गरम नसावं, मध्यम स्वरूपाचं तापलेलं असावं. तेल जर जास्त गरम असेल तर कटलेट हे आतपर्यंत फ्राय होणार नाहीत, फक्त बाहेरूनच फ्राय होतील. त्यासाठी लो टू मीडियम हीटवर कटलेट शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. तर साधारणतः दोन ते तीन मिनटं झाली की एक बाजू पलटवून दुसऱ्या बाजूने फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम मस्त असे बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत छान असे गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मटार कटलेटची पहिली बॅच फ्राय करून झालेली आहे. उरलेले कटलेटसुद्धा अशाच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मटार कटलेट्सला खूप सुंदर असा रंग आला आहे. जेवढे दिसायला छान दिसत आहे तितकंच खायला पौष्टिक आणि चवदार बनतात हे कटलेट्स. जर याला आणखी क्रिस्पीनेस हवा असेल तर तुम्ही ब्रेड क्रम्सने कोट करून मग शॅलो फ्राय करू शकता. तरीसुद्धा कशाचंही कोटिंग न करता एकदम कुरकुरीत असे हे मटार कटलेट्स बनवून तयार होतात. तयार कटलेट्स हे हिरवी चटणी, टोमॅटो सॉस किंवा चिंचगुळाची चटणीसोबत सर्व करू शकता. मी चिंचगुळाच्या चटणीसोबत सर्व केला आहे. तर एकदा मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत Ujwala's kitchenला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.